प्रधान तेही करी ध्यान विठोबाचे. सगळी इंद्रिय परमात्म्याचं चिंतन करायला लागले आणि मनही परमात्म्याचं चिंतनच करायला लागलं. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. डोळे परमात्म्याला पाहतात, दुसरं काही पाहत नाही. दुसरं काही पाहण्यापासून अडवायचंय ना, परमात्म्याला पहा. परमात्म्याला पाहत असो तर बरोबर काय होता, दुसरं काही पाहायचं शिल्लकच राहत नाही. तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी. त्याचं कारण असं आहे महाराज, एकदा या नेत्रानं त्याचं दर्शन केलं ना की तो परमात्मा, त्याचं नाव आहे कृष्ण, आणि तो काय करतो, त्याच्या मनाला त्या द्रृष्टीच्या वायरातून काय करतो, असं आकर्षित करून घेतो. पाहिलिया वेध लावी बैसे जीवी जडोनी, देखिला डोळा बैसला मनी, तोची वदनी उच्चारी, असं होतं. म्हणून दृष्टीला काय करा, परमात्म्याला पाहण्याची सवय लावा, म्हणजे संसारातली रूप आपोआप निवृत्त होतील. याला दमन म्हणतात, याला दमन इंद्रियाचं म्हणतात. कानाने काय करा, परमात्म्याची कथा चिंतन ऐका, मग संसारातलं ऐकायची गरजच पडणार नाही. याला म्हणायचं कानाचं दमन. प्रत्येक इंद्रियाला आपण परमात्मा चिंतनाची सवय लावून द्या, मग ती इंद्रिय संसारातलं ग्रहण करणारच नाही, करणारच नाही. मग याला म्हणायचं विषयापासून इंद्रियांना आवरणं, यालाच दमन म्हणतात. विठ्ठल. हो महाराज, तुकाराम महाराजांनी तर आपला अनुभव सांगितला, आमची इंद्रिय भांडणं करतात एकमेकाबरोबर. आमची इंद्रिय काय करतात? भांडणं करतात. कशासाठी? भक्ती करण्यासाठी, साधना करण्यासाठी. बाकीची इंद्रिय या कानाबरोबर आणि जिभेबरोबर भांडण करायला लागले उद्धव महाराज. बाकीची इंद्रिय कान या इंद्रियाबरोबर आणि जीभ, जीभ हे एक इंद्रिय आहे, बोलणं, या इंद्रियाबरोबर भांडणं करायला लागले. कारण काय व्हायला लागलं, कानच फक्त हरिकथा ऐकायला लागले आणि जीभच फक्त नामस्मरण करायला लागली. बाकीची इंद्रिय म्हणजे आम्ही काय जेवायला आलोय का, आम्ही काय करायचं? माझ्या इंद्रिया लागले भांडण, म्हणतील कान जिव्हा झाले. ते म्हणायला लागले ही कान तृप्त झाले, ही जिव्हा तृप्त झाले, कान ऐकाय ऐकून तृप्त झाले कीर्तन चिंतन, आणि जीभ नामस्मरण करून तृप्त व्हायले. आमचं काय? ते त्वगेंद्रिय घ्राणेंद्रिय हे म्हणायला लागलं आम्हालाही भक्ती करायची, आम्हालाही भक्ती करायची, आम्हालाही असं तृप्त व्हायचंय. याला भक्ती म्हणतात महाराज. इंद्रियांनी अशी भांडणं केली पाहिजे, अशी चढावडीनं परमार्थ करण्यासाठी निघाले पाहिजे. याला म्हणायचं इंद्रियांचं दमन. विठ्ठल.
हो, तो एक हिंदी अभंग आहे बघा, ते गीत आहे. है आख वो जो श्याम का दर्शन किया करे. नेत्र तेच खरे की जे भगवंताचं दर्शन करतात. है आख वो जो श्याम का दर्शन किया करे, मुख वो है जो हरिनाम का सुमिरन किया करे, मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. भगवंताच्या प्रेमामध्ये जो आपलं संपूर्ण जीवन समर्पित करतो तोच खरा जगला, त्याचंच खरं जीवन धन्य आहे. सर्व इंद्रियांनी परमात्म्याचं चिंतन करायला लागला, त्याच्या इंद्रियांचं सहज दमन होतं. संतांची हातवटी, संतांची पद्धती घेऊन मी समाधी षटक ही संपत्ती सांगतोय, लक्षात घ्या. शम झाला, दम. बरं, ह्या दमासंबंधी आणखी चिंतन करा. विवेक झाल्याच्या नंतर वैराग्य, आधी विवेक झालाय, पुन्हा वैराग्य झालंय, पुन्हा शम झालाय, पुन्हा दम, हे स्वतंत्र वेगवेगळी साधनं सांगितले. त्याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की विवेक म्हणजे ज्ञान. ज्ञान झाल्यावरही बऱ्याच जणांना वैराग्य नसतं. शास्त्र शिकले पण वैराग्य नाही, त्यामुळे वैराग्य स्वतंत्र पुन्हा सांगितलं. बरं, वैराग्य झालंय पण बऱ्याच वेळेला पण अंतःकरणाला ते शांत करू शकत नाही, म्हणून शम सिद्ध करा. शम सिद्ध झाला पण ते म्हणतात अंतःकरण तर ताब्यात आहे ना आपल्या, मग इंद्रियांनी भोगलं तर काय अडचण आहे? या भ्रमात बरेच जण राहतात.